महामार्ग ठेकेदाराच्या गलथान कामाचा नागरिकांना नाहक त्रास. पावसाचं पाणी रस्त्यावरून घुसलं थेट घरात. गोंदवले खुर्द इथं सातारा लातूर महामार्गालगत असलेल्या गटारांचं काम व्यवस्थित न झाल्यामुळं गटाराचं पाणी रस्त्यावरून थेट घरात घुसल्यानं मोठं नुकसान झालंय. या महामार्गाच्या कामाचा ठेका असलेल्या मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या हलगर्जीपणामुळं नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत असल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतला. आज दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याचा लोट रस्त्यावरून थेट लोकांच्या घरात घुसला. त्यामुळे गृहोपयोगी साहित्यांचं, पाळीव जनावरांचं मोठं नुकसान झालं. ही घटना समजताच मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. ही गंभीर परिस्थिती पाहून त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मदत कार्य सुरू करून पाण्याला मोकळी वाट करून दिली. यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, आदर्श कट्टे, पोलीस पाटील सचिन अवघडे यांनीही त्यांना साथ दिली. रस्त्यावरून पाणी वाहत असताना रस्त्यावरच बंद पडलेली वाहने ढकलून बाहेर काढण्यासाठी देखील धैर्यशील पाटील व सहकाऱ्यांनी प्रयत्न केले. महामार्गालगतच्या अवघडे वस्तीतील आनंद अंगद अवघडे, राजेंद्र अवघडे आणि आनंद अवघडे यांच्या घरात पाणी शिरून जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जनावरांनाही याचा मोठा फटका बसला. या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून धैर्यशील पाटील यांनी मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून संताप व्यक्त केला. संबंधितांनी तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, गोंदवले.
सातारा सोलापूर हायवे आहे. हायवेवर बघा, गुडघ्यावर पाणी एवढं वाहत चाललेलं आहे. अं, कंपनीनं आणि प्रशासनानं लवकरात लवकर ह्या गोष्टीत लक्ष घालावं. रात्रीच्या वेळी अंधारामध्ये एखादी गाडी ह्यातून वाहून जाऊ शकते किंवा लोकांच्या घरात तर ऑलरेडी पाणी गेलेलं आहे. मोठे म्हैस, गाई अशी मोठी मोठी जनावरं पाण्यामध्ये आता उभी आहेत आणि वाहून जाण्याची शक्यता आहे. लहान मुलं किंवा वयोवृद्ध महिलांना जाता येता येईना, तर लवकरात लवकर प्रशासनानं आणि मेगा कंपनीनं लवकरात लवकर इथं अ, येऊन ह्या पाण्याची वि- विल्हेवाट लावून घ्यावी. जर ह्याच्यामध्ये काही अनुचित प्रकार घडल्यास कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.